नमस्कार, मी McGm Guru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतर्फे ज्या काही मुंबईतील कर्मचाऱ्यांसाठी ज्या काही ऑर्डर आलेल्या आहेत त्यामध्ये दिव्यांग कर्मचारी, आजारी कर्मचारी आणि गर्भवती महिला या कर्मचाऱ्यांनासुद्धा ऑर्डर आलेले आहे. त्यानंतर काही काही कर्मचाऱ्यांना 2 ते 3 ऑर्डर आलेले आहेत. तर अशा प्रकारच्या ऑर्डर आल्यानंतर त्या कशा प्रकारे कॅन्सल करायच्या किंवा रद्द करायच्या, त्या संदर्भात काय परिपत्रक आहे, त्या संदर्भात कशी माहिती भेटेल, तर यावर हा व्हिडिओ बनवला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती भेटेल. चला तर आपण मूळ विषयाकडे जाऊया. तर ज्या कर्मचाऱ्यांना सुट्टी किंवा ही ऑर्डर कॅन्सल करायची असेल तर त्या कर्मचाऱ्यांनी मशीद बंदर येथे मुंबई महानगरपालिकेचे निवडणूक कार्यालय आहे तिथे जाऊन आपली ऑर्डर रद्द करण्यासाठी अर्ज करायचा आहे व संबंधित जे काही कागदपत्रे आहे ते त्यासोबत जोडायचे. त्यानंतर तुमची ऑर्डर ही रद्दबातल करता येणार आहेत. ज्या कर्मचाऱ्यांची आजारी असेल त्या आजारीची काय मेडिकलचा काय प्रॉब्लेम असेल तर त्यांनी मेडिकलचे डॉक्युमेंट जॉईन करायचे आणि रीतसर अर्ज करायचा आहे. त्या कर्मचाऱ्यांची सुद्धा ऑर्डर कॅन्सल होणार आहे. त्यानंतर जे काही दिव्यांग कर्मचारी असेल त्यांचीसुद्धा ऑर्डर कॅन्सल करता येणार आहे. ज्या गर्भवती महिला असेल किंवा कर्मचारी असेल त्या कर्मचाऱ्यांचीसुद्धा ऑर्डर ही कॅन्सल होणार आहे. त्यानंतर ज्या कर्मचाऱ्यांना 2 किंवा 3 ऑर्डर आलेले आहे तर त्यांना एकाच ऑर्डर ठेवता येणार आहे आणि दुसऱ्या ऑर्डर ह्या कॅन्सल करता येणार आहे. त्या संदर्भात त्यांनी तसा अर्ज करायचा आहे आणि ज्या ऑर्डर आलेल्या आहेत त्याची दोन्ही ऑर्डरचे त्यामध्ये जॉईन करून अर्ज करायचा आहे. त्यानंतर बघा, या व्यतिरिक्त ज्या कर्मचाऱ्यांचं महत्त्वाचं काम असेल, खूप महत्त्वाचं म्हणजेच एखाद्या कर्मचाऱ्यांचा त्या दिवशी त्या कर्मचाऱ्याच्या मुलीचा किंवा मुलाचं लग्न असेल 15 तारखेला, तर त्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा रीतसर अर्ज करून सुट्टी घेता येणार आहे. त्यानंतर काही इतर काही कारण असेल तर त्या कर्मचाऱ्यांसुद्धा महत्त्वाचे कारण असेल तरच तो अर्ज किंवा ऑर्डर ही इलेक्शन ऑर्डर ही कॅन्सल करता येऊ शकते. अशा प्रकारची माहिती होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.